नमस्कार शेतकरी बंधूंनो. बंधूंनो, संत्रा, मोसंबी, लिंबू ही सगळी लिंबूवर्गीय झाडे कॉपर आणि झिंक या दोन डेफिशियन्सीला फार सेन्सिटिव्ह असतात. जर कॉपर आणि झिंकची डेफिशियन्सी या झाडामध्ये असेल तर ही झाडे डिंक्या किंवा फायटोप्थोरा या रोगाला जास्त बळी पडतात. बंधूंनो, असे होऊ नये म्हणून आपण या झाडावर Vasant Biotechचे चिलेटेड कॉपर आणि चिलेटेड झिंक पंपाला वीस वीस ग्रॅम, म्हणजे चिलेटेड कॉपर वीस ग्रॅम, चिलेटेड झिंक वीस ग्रॅम घेऊन जर त्याची वर्षातून दोन वेळा फवारणी केली तर ही झाडे फायटोप्थोरा या बिमारीला किंवा या फंगसला प्रतिकार करू शकतील आणि आपल्या उत्पन्नात वाढ होईल. धन्यवाद.